सुरगाणा तालुक्यातील उंबरठाण ते वडपाडा दरापाडा गावजोड शेत शिवरस्ता पूर्वीपासून चालू असताना फॉरेस्ट डिपार्टमेंट ऑफिसजवळ रस्ता बंद झाल्यामुळे शेतकरी व त्या गावांना जाण्यासाठी रस्ता बंद झाला होता. तो रस्ता चालू व्हावा यासाठी ग्रामस्थांनी तहसील ऑफिस सुरगाणा उंबरठाण तलाठी यांनी तत्काळ दखल घेऊन रस्ता पाहणी केली व लगेच ट्रॅक्टर बोलवून काम चालू करण्याचे सांगितले. तसेच फॉरेस्टला समज देण्याचे सूचना ऑफिसला केली व यावेळी महसूल कर्मचारी तलाठी वाघमारे व उंबरठाणचे सरपंच गिरीश गायकवाड, शिवपांदान रस्ते सुरगाणा समन्वयक सदस्य चंद्रकांत वाघेरे, इतर सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. तहसील कार्यालयाने तत्काळ दखल घेतल्याने ग्रामस्थांनी कमिटीचे कर्मचाऱ्यांचे आभार मानले.
उंबरठाण वडपाडा दरापाडा हा रस्ता चालू करण्यात आलेला आहे. शिवपानंद रस्त्याच्या समितीने अर्ज देऊन गावकऱ्यांनी अडचण ते.
इथं ना आपल्याला रीतसर हे आलं ना का जेसीबी लावू आपण बरोबर असं काट काट पूर्ण एकच नंबर काढून घेऊ डायरेक्ट जेसीबीने. हे फक्त असं तरी जमलं असतं, पण ना अं, तो थांबा ना, आम्ही सांगतो यांच्याशी बोलून घेऊ. काय आहे, विनाकारण हे म्हणतील अं, तुम्ही आले आणि गपचूप हे केलं, असं नको व्हायला. आपला पण रीतसर असलं ना. हो हो हो.